उत्तमरित्या लावलेले आहेत एकदम. आणि 9.5 थराचा पण तुम्ही विश्व विक्रमच केलेला आहे त्यासाठी. जय शिवराय. मी Milind Khot, Jara Hatake युट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर आज आहे चिंतामणीचं आगमन आणि विविध गणपतीचंही आगमन होतं. आताच पहा बघा,
पंचर्या करणी करतो चालवत सर्व शतक महोत्सव पंचम वर्षा प्रीत्यर्थ आज या ठिकाणी प्रकारे पार पडो हीच या चर्चना. जय महाराजा. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
चिंतामणीच्या कार्यालयात श्री गणरायाला आताच गारणं घालण्यात आलं, पूजा झाली. आता चिंतामणीच्या आगमनाकडे निघणार आहे आणि माझ्यासोबत आहे संदेश, कोकण संस्कृती
नमस्कार दादा. ऍक्च्युली बऱ्याच दिवसांनी भेटायचं होतं, पण फायनली आज भेट झाली. ते पण चिंतामणी बाप्पाच्या
कार्यालयात इथे भेट झालेली आहे. बरेच दिवस बोलत होतो संदेशला भेटायचं आहे, भेटायचं आहे, तर आज योग आलेला आहे. तर आज आपण आगमन कव्हर करायचं आहे.
नमस्कार, मी विठ्ठलदास सोमनाथ पै, अध्यक्ष चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ चिंचपोकळी चिंतामणी. आता आपण 11 वाजता इथून आपल्या मुख्य कार्यालयात नाळ श्रीफळ वाढवून आपलं रेश्मा खातू यांच्या कारखान्यात निघणार आहोत. तिकडून 12 वाजता आपली निघेल, मूर्ती बाहेर पडेल आणि बरोबर 2 वाजता लालबाग गणेश टॉकीज समोर येईल आणि तिकडून आपल्या आगमनाचा प्रारंभ होईल. ती गणेश टॉकीजवरून लालबागचा सिग्नल इथून आपल्या आंबेडकर मार्गद्वारे दत्ताराम लाड मार्गद्वारे चिंतामणीच्या मंडपात येईल. यासाठी आम्ही सर्व योजना केलेली आहे. आपल्या चिंतामणीच्या रथाच्या मागे आमचं एक कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे, तसेच 3 विविध ठिकाणी 3 ॲम्ब्युलन्स आम्ही ठेवलेले आहेत. इमर्जन्सी काय असेल त्यासाठी आम्ही केलेलं आहे. कुठची गडबड गोंधळ न करता शांततेने आपण या सोहळ्यात जल्लोषात सहभागी व्हा एवढीच आमची विनंती आहे.
धन्यवाद.
नमस्कार.
काय तयारी झाली?
चिंतामणीच्या आगमनाचा आजचा 24वा दिवस उजाडलेला आहे. जे गणेश भक्त व आम्ही पदाधिकारी ज्या याची वाट क्षणाची वाट पाहतो तो क्षण आज येऊन टेपलेला आहे. याची पूर्वतयारी म्हणजे पोलीस यंत्रणा, वाहतूक, काळाचौकी, भायखळा सर्व पोलिसांशी बैठक घेऊन रस्त्यावरची सर्व पूर्णपणे ट्रॅफिक व भाविकांची सुविधा म्हणून 2 मेडिकल कॅम्प आम्ही ते उभारलेले आहेत. 3 ॲम्ब्युलन्स आमच्या भाविकांसाठी तैनात असतील. एक काळजी म्हणून आम्ही ते सर्व व्यवस्था आम्ही केलेली आहे.
नमस्कार, मी Prashant Kadam, DCP Zone 4 Mumbai. आज 31 ऑगस्ट रोजी चिंतामणी गणपतीचा आगमन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी तमाम मुंबई पोलीस दलातर्फे सर्व गणेश भक्तांचे
तर आपल्याला हे बघा अनिल आहे चिंतामणी, याच्यामुळे आपल्याला सगळे व्हिडिओ बघायला भेटत आहेत. धन्यवाद. ओके. तर मंडळी, जल्लोषात दणक्यात होणारं हे चिंतामणीचं आगमन, चला तर पाहूया.
महागणाधिपतये नमः.
Thank you. तर आगमन आतुरता लागल्या चिंतामणीची बघा. संदेश, कसं वाटतंय?
अरे दादा भारी. मुंबईच्या गणपती आगमनाची किंवा चिंतामणीच्या सॉरी चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमनाचा जो काही सोहळा असतो ना, अतिशय भव्य दिव्य असतो.
भारी वाटतंय ना?
एक मुंबईची एनर्जी आहे, मुंबई एकवटते असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. भारीच भारीच आणि मजा येते ना, आपण नाचणार पण आहोत.
अरे हा ये एकदम आता आतुरता लागली आपल्याला आगमनाची.
आता चिंचपोकळीच्या ब्रिजवर आहे चिंतामणीचे आगमन. आता या बघा, थोड्याच वेळात या चिंतामणीचं आगमन होईल या ब्रिजवरती. आणि हे बघा ही मीडियाची वाट आणि बघा हे चिंतामणीच्या आगमनाचं बघा, हे बघा चिंतामणी.
आगमनादिशाच्या या स्वागत समारंभामध्ये सामील झालेल्या तमाम चिंचपोकळीच्या चिंतामणी भक्तांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. बोला गणपती बाप्पा. कृपया गणपतीला पुढे येऊ द्या, ब्रिजवरती गर्दी.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. आज यांची पण प्रचंड दमछाक झाली आहे. हो साहेब, भरपूर दमछाक झाली आहे.
हात जोडत
तर आता आपल्यासोबत जय जवानवाले आहेत, 9 थर लावले आहेत आणि जय जवानवाले आता तुम्ही 9 थर लावला, चिंतामणीकडे काय सांगणं केलं?
चिंतामणीच्या चरणी आमची हीच अपेक्षा आहे की सन्माननीय जयजवान गोविंदा पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे सर यांनी जे अजूनपर्यंत जी मेहनत घेतली आहे, जवळजवळ त्या माणसाने 25 वर्ष सातत्याने हे 9 आणि 9 थरांचं जे आणि 8 थरांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्यास खूप मेहनत घेतलेली आहे. तर चिंतामणी चरणी हे सांगणं की बाप्पा की पुढच्या वर्षी 10 लागू देत आणि गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्या देशाचं नाव हे साता समुद्र पार जाऊन आपला परत गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड व्हावा.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. नमस्कार डॉक्टर. तर इथे चिंतामणीतर्फे आरोग्य सेवा पण आहे.
या गर्दीमध्ये आरोग्याची सेवाही उपलब्ध आहे. पाहू शकत आरोग्याची सेवा करताना. तर मंडळी, मी पण प्रचंड थकलो आहे. मलाही त्यांनी ग्लुकॉन डी दिलं, पाणी पियालो आहे, आता बरं वाटलं आहे. प्रचंड ताण आला होता. चिंचपोकळी या चिंतामणीचा विजय असो. तर मंडळी, हा निखिल आहे, आर्यन्स गोविंदा पथकाचा प्रशिक्षक. आणि आता या दहीहंडीला 6 वेळा 9 तर प्रथमच लावणार हा गोविंदा पथक आहे, आर्यन्स गोविंदा पथक. Thank you, thank you. खरंच thank you sir. नमस्कार. तर आपल्यासोबत स्पेशल माणूस आहे, ज्याने अविनाश जाधवांच्या इथे कहरच केला होता. काय बोलतायत?
नमस्कार, मी सुनील हांडे. ते अविनाश जाधव दहीहंडी दिवशी मी नाचलो होतो, तो मी आहे.
अतिश तुम्ही एकदम उत्तम नाचलात. काय एकदम तुम्ही एक शिकवतात का वगैरे कोर्स?
हां, कोर्स करतो. हा, मी कोर्स करतो डान्सचा.
सांगा ना.
मी फिल्म सिटीमध्ये आहे, मी डान्सर पण आहे फिल्म सिटीमधला. आणि दादा आता माझे हे करतायत आणि त्यांना पण
नाही, त्या दिवशीचा डान्स खरंच अप्रतिम होता. सगळे बघत होते आणि अविनाश sir पण खुश झाले होते.
thank you, धन्यवाद.
चला,
Thank you.
उत्तमरित्या लावलेले आहेत एकदम. आणि 9.5 थराचा पण तुम्ही विश्व विक्रमच केलेला आहे, त्यासाठी शुभेच्छा. आणि पुढच्या पुढील वाटचालीसाठी पण तुम्हाला शुभेच्छा. चिंतामणीचा आशीर्वाद तुमच्या मागेच राहणार आहे. धन्यवाद. धन्यवाद. ठीक आहे.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो. तर मंडळी, अतिशय उत्साहात दणक्यात चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा झाला. आपण पाहिलात ना, जय जवानचे 9 थरही लागले. असा हा सोहळा. आणि आता 7 तारखेला आपल्या बाप्पाचं आगमन आहे. बाप्पा आपला विराजमान होणार आहे. तर हा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.